सगळीकडे असतं.
उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या अकाली निधनानंतर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये वेगवान घडामोडी घडत आहेत. राष्ट्रवादी एकीकरणाच्या चर्चांनाही वेग आलेला आहे. अशातच खुद्द शरद पवारांनी मोठा दावा केलाय. ती अजित पवारांची इच्छा होती, ती नक्कीच पूर्ण व्हायला हवी असं शरद पवार म्हणाले. अजित पवार आणि जयंत पाटील यांच्या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याविषयीची सकारात्मक चर्चा झाल्याचं शरद पवारांनी स्पष्ट केलं. केवळ एवढ्यावरच ते थांबले नाहीत, तर त्यांनी थेट एकत्रीकरणाची ठरलेली तारीख देखील जाहीर केली.
याच्यामध्ये जे काही चालू होतं म्हणजे माझ्या कानावर जे होतं त्या सगळ्या चर्चेत मी नव्हतो, पण अजितदादा, जयंतराव पाटील, शशिकांत शिंदे असे आमचे काही सहकारी याच्यात सतत होते आणि ते या सगळ्यांना एकत्रित करण्याच्या प्रक्रियेच्या जवळ येऊन पोहोचले होते. शेवटचं ब्रीफिंग त्यांनी आम्हा लोकांना केलं होतं. दरम्यान हा आघात झाला.
मग आता दोन्ही राष्ट्र राष्ट्रवादी दादांची इच्छा होती,
दादांची इच्छा होती ती पुरी व्हावी ही आमची इच्छा आहे.
पण आता त्यांची दिसत नाही, हे सगळं झालंय त्याच्यावरनं असंच दिसतंय.
असं काही सांगतात नाही, एकदम तर सांगते. आमच्या पक्षात आणि अजितदादांच्या पक्षामध्ये एकत्र काम करण्याची प्रक्रिया सुरू करावी याच्यात एकमत होता. सिरीज ऑफ मीटिंग झाली आणि निर्णय आत्ता जाहीर करायचा होता बारा तारखेला आणि ही तारीख आधीची दिलेली होती, पण दुर्दैवानं हा अपघात झाला.
बारामतीत शरद पवारांनी विलिनीकरणाच्या तारखेबाबत मोठा दावा केला. लागलीच एक व्हिडिओ देखील समोर आला. हा व्हिडिओ होता सतरा जानेवारीचा, बारामतीच्या गोविंद बागेत झालेल्या बैठकीचा. या बैठकीला शरद पवारांसह त्यांच्यासोबत असलेले जयंत पाटील, शशिकांत शिंदे, हर्षवर्धन पाटील, रोहित पवार, अमोल कोल्हे, राजेश टोपे दिसत आहेत. तर अजित पवारांच्या पक्षाकडून केवळ स्वतः दादाच. या व्हिडिओमुळे दोन्ही पक्षाच्या नेत्यांमधल्या बैठकीला पुष्टी मिळाली आहे. आणि हाच तो व्हिडिओ आहे तो आता समोर आल्यानंतर पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे ती विलिनीकरणासंदर्भात.
या व्हिडिओनंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे आणि जयंत पाटील यांनी विलिनीकरणाच्या चर्चेला दुजोरा देत बारा फेब्रुवारीचा मुहूर्त ठरल्याचं म्हटलेलं आहे.
बऱ्यापैकी त्यांची इच्छा होती की साहेबांच्या देखतच मला हे सगळे दोन्ही पक्ष आपले एकत्रित करायचे आहेत आणि त्यांचा आग्रह होता. त्यामुळं एकदा नाही, जवळपास आठ दहा वेळा माझ्याकडं त्यांच्या बैठका झाल्या.
खरोखरच असाच विषय होता, तशीच चर्चा झाली होती आणि त्याच्या संदर्भामध्ये पवार साहेबांना सांगण्यासाठी आम्ही सगळे तिथं गेलो होतो. पहिलं जयंत पाटलांच्याकडे बैठका झाल्या, नंतर परत जयंत पाटलांकडे बैठक झाल्यानंतर मग आम्ही परत पवार साहेबांच्याकडे भेटलो आणि पवार साहेबांकडे चर्चा करून पवार साहेबांना ही कल्पना दिली होती.
तर बारामतीत व्हायरल झालेल्या व्हिडिओवर सुनील तटकरे यांनी मात्र भलताच दावा केलाय.
भाग असा आहे की मी आज एक व्हिडिओ पाहिला, त्या व्हिडिओमध्ये जी बैठक दाखवलेली आहे त्यानंतर आपल्याला सर्वांनाच विदित असेल की ज्या वेळेला कृषी प्रदर्शन बारामती येथे त्या ठिकाणी झालं त्याच वेळेला ती चहा पानासाठी बैठक झाली आणि त्यानंतर अजितदादाने एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आता होत आहेत त्या संदर्भामध्ये चर्चा झाली अशी स्पष्टपणाचा खुलासा किंवा माहिती पत्रकारांशी संवाद करत असताना आदरणीय अजितदादांनी त्या ठिकाणी केलेली होती. आपल्याला सर्वांनाच ते विदित त्या ठिकाणी आहे.
दरम्यान दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासाठी ajit pawar आणि जयंत पाटील यांच्यामध्ये अनेक बैठका झाल्याचं सांगण्यात येतंय. अनेक राष्ट्रवादी नेत्यांनीही विलिनीकरणाबाबत सकारात्मक भूमिका दाखवली. मात्र छगन भुजबळ यांनी आज एक वाक्य वापरल्यानं राष्ट्रवादीचं विलिनीकरण होणार की नाही यावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय.
भुजबळ साहेब, मर्जर संदर्भात चर्चा सुरू आहे, तुम्ही सुद्धा विधान केलं.
मला नाही माहिती. आता त्याच्यासाठी सी एल पी लीडर आम्ही नेमलेले आहेत, उपमुख्यमंत्री नेमलेले आहेत, पुढे ते चर्चा करतील ना.
आणि आता एक नजर टॉप ट्वेंटी फाय घडामोडींवर.